नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज ब्लॉग वेगळ्या ठिकाणाहून शूट होतोय. सकाळपासून मी काही शूट केलं नाही, पण मी गेली होती माझ्या मामाच्या घरी, तिथून मी हा ब्लॉग शूट केला आहे.
एवढी विनंती करून घेणार होती.
माझं घर आहे म्हणूनच तर विनंती करून घेणार ना मी. चा आत्ता जस्ट मी जेवण केलं का, लगेच चिकनवर चहा कोण पितंय? कोण पितंय? तू पितीस? पिऊ शकतीस तू चहा, मला नाही जात. पप्पांनी बघितलं की खरंच की पप्पांनी ह्याच्यात बघायचं नाही, ह्याच्यात दुसऱ्या फोनमध्ये बघायचं असतं ते. खरंच की. साबण नाही आहे,
नाही साबणा नको बाई.
आणून देऊ काय? का चांगली वाटत नाही साबणात घासलेली? मिरच्या लागलेत की काही? तर दोनच लागलेत. हे शेण कुठनं जमा केलीस ग?
ते आणलेलं बाई काल पावसाचं पाऊस लागताय म्हणलं.
पपई लागलेले नाही, पिकले नसतील अजून. पपई भरपूर पपई लागली की, भारी पपई लागले. हे तेच पपई ते गोडवाले. हे अजून एक महिना जाईल काय पिकायला? हे कढीपत्त्याची झाडं खराब झाली की ग ही आई? पाणी घालायचं की त्याला. सगळं वाळलेलं आहे आता. पहिलाचं जे काही झाडं होती ती सगळी वाळलेली आहेत. पपई तेवढे भरपूर लागलेत. तिथे आंबाड्याच्या आंबाड्याची झाडंसुद्धा आहेत. हां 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 ठेवते. आणि इथं कढीपत्त्या कढीपत्त्याची झाडं इथली काढून टाकली आईने. इकडची सगळी इथं भरपूर होती कढीपत्त्याची, मोठी मोठी झाडं काढली. छोटी छोटी आता तिथं व्हायलेत परत. आणि इथे आंब्याचं झाड आहे. गेल्या वर्षी आंबे भरपूर लागले होते झाडाला, ह्या वर्षी पण लागतील आता. आम्हाला सिटीमध्ये केळीच्या पानांमध्ये नैवेद्य करायचं असेल तर केळीचं पान विकत आणावी लागतात आणि इथे पाहिजे तेवढी असतात. घराच्या पाठीमागे आलो की सगळं भेटतं इकडे. लहानपणापासून मी इथेच वाढले, पण ह्या गोष्टींची कधीच व्हॅल्यू नव्हती. सगळ्या गोष्टी होत्या पण गोष्टींची व्हॅल्यू नव्हती तेव्हा. आता नाही आहेत त्या गोष्टी, आता समजतंय सगळं. पेरूचं झाड पण येतं, सोल्याच्या शेंगा पण लागलेत. फेवरेट भाजी माझी सोल्याच्या शेंगा, घेवडा, त्याच्यानंतर पावटा, ह्या सगळ्या भाज्या इथं परड्यात होतात. चला, आणि मी आणि मम्मी सकाळी घरातली सगळी कामं करून, स्वयंपाक वगैरे करून मी आणि मम्मी सकाळी इकडं आलो होतो गावी. थोडंसं काम होतं त्यासाठी. आणि आम्ही उद्या चाललो आहे मुंबईला, मी आणि मम्मी. उद्या आहे मंगळवार. तर संध्याकाळचं आमचं बुकिंग झालेलं आहे, ट्रेनचंच रिझर्वेशन केलेलं आहे. तर उद्या संध्याकाळी साडेसहाची ट्रेन आहे.
आणि ग्रेशू आलेली नाही इकडे. ती येतो पहिला येतो बोलली, मग तिला मी म्हटलं नको बाळा उद्या परत जायचं आहे म्हटलं. ऐकली ती लगेच. मग ती ठीक आहे मम्मा मी राहते बोलली. तिच्या आजीकडे ती आहे आणि मी आणि मम्मी तेवढंच आलो इकडे. तर जेवण वगैरे सगळं बनवून ठेवून घरातली सगळी कामं करून आम्ही आलो होतो. फक्त कपडे धुवायचे बाकी होते. आता मम्मी आल्यापासून मशीन लावतच नाही, मम्मी हातानेच कपडे धुते. त्याच्यामुळे मम्मी बोलली की मी आल्यानंतर धुते, मशीनला लावू नको, साड्या वगैरे खराब व्हायला त्याच्यात तिला आवडेना ते मशीनचं. मग ठीक आहे म्हटलं. आणि आता किती वाजले म्हटलं, सव्वा दोन झालेत. अडीचची बस आहे. अडीच म्हणता म्हणता तीन, कधी साडेतीन, कधी चारला पण बस येते ही. तर बघू आता किती वाजता बस येते. चला आमचं जेवण वगैरे झालं. आईने चिकन आणून ठेवले, चिकन बनवून ठेवलेलं, आम्हाला माहीतच नव्हतं चिकन आणणार आहे म्हणून. आणि घरी आल्यानंतर समजलं की आईने चिकन आणले होतं. चिकनची भाजी आमटी मस्त झालेली. आत्ता जस्ट मी जेवण केलं. आ तिकडून नाश्ता करून आम्ही आलेलो, त्याच्यामुळे मी आत्ता जेवण केलं. चहा पण घेतला मम्मीनी वगैरे, मी चहा नाही घेतला कारण जस्ट माझं जेवण झालं आता. चला आम्ही निघतो आता बस स्टॉपला जायला. आईने हे ठेवायला सांगितले, कुठं ठेवायचं ते पण माहिती, उन्हामध्ये ठेवू म्हणून. आली बस आली ग. हे इथंच ठेवू नये. शेणी हे लाल भाजीचं भाजी करत नाही तर कशाला लावतीस ग हे? कशा एवढे मोठे मोठे व्हायला? मी बघितलोच नाही शेंगा. हे ज जळणासाठी वापरतात. आई चुलीवरच भाकरी करते. यांनी बोलतात आमच्याकडे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं नाव असेल माहीत नाही आता. आणि हे जळणासाठी वापरतात. आई गॅस असून पण स्वयंपाक चुलीवरच, म्हणजे पूर्ण स्वयंपाक चुलीवर नाही करत. भात आमटी भाजी सगळं चुली गॅसवर करते आणि भाकरी तेवढं चुलीवर करते. त्याच्यासाठी हे सगळं तिने बनवलेलं आहेत. आता ह्या सुकल्यानंतर वरती ठेवेल ती. चला आम्ही निघतो आता, वेळ झाला आहे, दोन वीस झाले. आणि हा घराच्या साईडचा एरिया आहे. हे घर आहे असा साईडचा एरिया, पाठीमागे जायचा रोड आहे. आणि हा असा गेट. आतमध्ये तर रोडचं काम चालू होतं, गटर गटर बनवायचं काम चालू होतं, त्यासाठी गेट समोरचा तो तोडला त्यांनी गव्हर्मेंटकडनंच. ते आता बांधकाम चालू आहे, तोडून टाकले पहिले.
गेट काढून ठेवलेलं आहे. निसर्ग आहे, शेती आहे. पिव पिवळं कशाला पाहिजे तुला?
तेच नेले मागे.
ठीक आहे,
तेच नेले मागे मला.
पण ते मुंबईला लाग.
हे बरोबर आहे मला.
इथं आई मम्मीला स्वेटर द्यायला लागले घेऊन जा म्हणून, पण मम्मी आता ट्राय करून बघायला स्वेटर येतंय की नाही.
हे थोर होत आहे मला आले का? हे थोर होत आहे.
अगं ते शॉर्ट होतंय तुला, हे घाल ना, हे मी पण घालायची आहे.
मला नको बाई ते.
अगं हे छान दिसतंय, हे मी पण घालायची. तर
ही बी नको आणि ती बी नको.
<laughs> दे इथं बघूया. हे स्वेटर मी पण घालायचो ग, कॉलेजला असताना घालायचो मी.
नको ग मला त्याचे काय.
कॉलेजला जाताना मम्मी घालायचो स्वेटर.
अगं यांना नाही का ते उगीच नेऊन काय करू सांग.
जरा मला पण शॉर्ट व्हायला आता नाही, बॅक साईड बरोबर आहे.
हम्म.
मी घेऊन जाते. तर हे आहे बेडरूम. थोडंसं होम टूर द्यावी म्हटली बेडरूम. त्याच्यानंतर हे आहे देवघर. तुम्हाला थोडं गावाकडच्या साईडला अशा पिशव्या बांधून ठेवलेल्या बऱ्याच भेटतील. तर असं देवघर आहे. काही बटाटे वगैरे आहेत. आणि इकडे असं किचन आहे, दाखवते. लाईटीचे बटणं असं किचन आहे. इथं वरती हे करून घ्यायचं होतं इकडनं, पण ते राहूनच गेलं करायचं आणि ते राहूनच गेलं. इकडे भांड्यांचं सेक्शन आहे. आई आणि बाबा दोघंच राहतात, त्याच्यामुळे जास्त काही ते हे केलेलं नाही आहे सध्या तरी. त्यांच्यापुरतं जेवढं करायचं तेवढं केलेलं आहे. आणि घरचंच बोरिंग आहे, त्याच्यामुळे पाण्याचं काही टेन्शन नाही. चला निघूया. जसं आहे बारा वाजता. पाठीमागे सुद्धा घर आहे आणि ह्या सगळ्या भिंती रंगवल्यात माझ्या मामाच्या मुलांनी. रिदम खूप लहानपणी मस्ती करायचा तो. सगळ्या भिंतींवर चित्र काढलं. इथेच असं नाही, सगळ्या भिंतींवर तुम्हाला दिसत असतील. सगळी रिदमची करामत आहे ही. आणि आता तो मोठा झालाय, आता चौथीला की पाचवीला आहे तो. अजून वरती सुद्धा आहे घर. पाठीमागच्या साईडला अजून दोन रूम आहेत, वरती सुद्धा आहे, त्याच्यावरती पण एक टेरेस आहे. तर ते अजून कधीतरी मी दाखवेन. आता वेळ झाला आहे, अडीचला पाच मिनटं कमी आहेत, आम्ही पटकन निघतो. चल. येते म्हणजे येतेच गाडी. चल वेळ झाला, चला आम्ही निघालो आता.
मी जाऊन तिथे बसतोय.
हे बांधकाम चालू आहे अजून, अजून भरपूर करायचं.
कडे नाही इकडे नाही रोडवर.
इथून काही दोन मिनिटाच्या अंतरावर बस स्टॉप आहे. आता आम्ही बस स्टॉपकडे चाललो आहे. ही आहे आमची इकडची ही शाळा. आता कंपाऊंड बांधले, तिकडे दिसत नाही ती, पिंक कलरच्या भिंतीच्या दिसत आहेत. मराठी शाळा. इथं मी अंगणवाडीमध्ये गेलेली. आम्हाला ज्या बाई शिकवायला होत्या त्या आत्ता पण आहेत. आम्ही बाई म्हणायचो तेव्हा, टीचर वगैरे असं काही म्हणत नव्हतं, मॅडम वगैरे. तर थोडंसं तिथलं मी शूट केलं. हे अंगणवाडी आहे आणि आम्ही जेव्हा होतो तेव्हा हे नव्हतं, आत्ता हे बांधकाम झालेलं आहे.
आता बसमध्ये आहे आम्ही. बस निघाली आणि यावेळेला.
छान भारी. लजल्यासारखी वाटायला नाही थोडीफार. अडीच म्हणता म्हणता बस सव्वा तीनला आली. सव्वा तीन वाजले. तिथून जायला पंचेचाळीस मिनिटं लागतील आम्हाला आता बस. घरी गेल्यावर वाटेल.
जस्ट आम्ही घरी पोचलो आणि एवढी सारी माकड, भरपूर माकडं होती इथं. आणि पूर्ण गुलाबाच्या झाडाच्या सगळ्या कळ्या खाऊन टाकली, वरची पानं पण खाऊन टाकली ती. विंडोमधून दाखवते तुम्हाला, हे बघ. बापरे.